काम केलं सकाळ धरून?
सकाळी आलो इथं ऊसतोडी तिथं पाहिलं. तिथं त्या टोळीला म्हणलं खवळलं, म्हणलं का एक दिवसच बोलून 2 दिवस थांबला.
काय पाहिलं?
परत ती झालं की तळ्यातलं पाणी होतं, ते पाणी लावलं, ते आता बंद केलं.
हं. हां.
आता चाललो घरी पाला घेऊन. बस आता काय ना, आता चहा पिलो अलकाची इथं आज.
हां, अजून?
मग नाही काय,
एवढंच काम?
एवढंच काम. जेवलो 3 वाजता.
3 वाजता जेवले डायरेक्ट?
हा, मग आता इथं असं कामामुळं.
एवढं उशीर कमून? अहो थांबा की, कुठे चालले तुम्ही? आबा थांबा.
तांदूळ द्यायचे एक 10 किलो सांगितलं, ते म्हणे बाबांनी मला उपास ठेवलं.
किती वय आहे तुमचं आबा?
25 25.
तुम्ही गाडी चालविता ना?
हा, माझं वय 70 आहे.
तुमचं वय किती आहे? खरं?
मग सांगेन मी तसं.
पैसे देता का मला?
हा देतो ना.
वय विचारलं म्हणून पैसे देता?
हा,
बरं द्या द्या. आई, ओ आई, वय विचारलं म्हणून पैसे देऊ राहिले आबा. डायरेक्ट प्रूफच दिसतोय बाबा. कुठे जन्मतारीख? 1/1/53.
मग आता बघ बघ किती झालं.
ती 70च्या पुढे गेलं मग तर.
मग
72 झालं, 72.
हा
72 झालं, 72.
हा,
तरी गाडी दामटीत आहे म्हातारण काय?
मी नाही जमते बाया, माझा जीव जमते ते.
<laughs> तुम्ही नाही दामटीत बाई, अजून दामटीत.
<laughs>
<laughs> ही गळ्यातले सोन्याचं आहे काय?
नाही नाही, बाजारी.
मग काही बी सांगता राव, सोन्याचं दिसतंय प्युअर. आबा किती पैसे कमी होतो महिन्याला तुम्ही?
25-30 हजार रुपये कमी.
25-30 एवढे?
हा, काय झालं मग, काय करायचं वयामानाने.
25-30 हजार कस काय एवढे?
हा, मग आता 25 हजार रुपये होतातच.
25-30 काय काय काम करता सांगा, जाऊ द्या.
11 एकर ऊस वाटेनी आहे तिसऱ्या.
काय काय काम?
450 टन ऊस गेला, त्याला 150 टन आला. 3,000 आणि 150 टनात किती होत्यात?
150 टनाचं 3,000 आणि 4.5 लाख रुपये होत्या.
4.5 लाख रुपये.
हां
50,000 गेलं खर्च, राहिले किती?
हां, 4 लाख.
मग 12 महिन्याचा कर हिशोब.
हां, मग किती एकर आहे वाटेन तुमच्याकडं?
माझं मांडग्याचं हे 8 एकर आणि मेजरचं हे 2 एकर,
8 एकर. अय्यो, म्हणजे 10 एकर आहे का?
10 एकर.
आणि त्याला काय काय काम करता तुम्ही? पाणी धरिता
पाणी धरतो, खत दाखवतो, औषध मारितो.
एकटेच?
हा एकटाच.
म्हातारे नाही येत का करू लागायला?
नाही आता तो सासरा नाही येत, काय करायचं? तुम्हाला पैसे लागायचे, आपल्याकडून पैसे नाही येत.
नाही वे. पैसे काय करता? सासू माय सासू सासऱ्यांना देता का नाही?
नाही नाही,
मग तुम्हालाच बँक भरले असेल राव आबा.
मग मला नको का? ह्या ते.
<laughs> चालले काय?
नाही, जातो आता बाजार नाही जाऊ.
लय झालं काय रेकॉर्ड?
दोन्ही सोडून पिशी घेऊन या.